पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना असून आत्तापर्यंतच्या शेतकऱ्यांशी निगडीत असलेल्या योजनांमध्ये सर्वात यशस्वी असलेली योजना म्हणून देखील या योजनेला ओळखले जाते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 3 टप्प्यात विभागून वर्षाला 6,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. आत्तापर्यंत या योजनेचे 20 हप्त्यांचे वितरण शेतकऱ्यांना करण्यात आलेले आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये अनेक अपात्र असलेल्या शेतकऱ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्यामुळे या योजनेमध्ये असलेल्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेला होता व काही कठोर निर्णय घेण्यात आलेले होते. या घेण्यात आलेल्या निर्णयामुळे पात्र असलेल्या शेतकऱ्यांचे देखील काही हप्त्यानंतरचे पैसे मिळणे बंद झालेले होते. परंतु अशा शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली असून त्यासंबंधीचीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे मिळतील 18,000 रुपये याबाबत सविस्तर माहिती अशी की पंतप्रधान सन्मान निधी योजनेचे आतापर्यंत 20 हप्त्याचे वितरण सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. परंतु काही नियमांमुळे बऱ्याच शेतकऱ्यांना 11व्या हप्त्यानंतरचे पैसे मिळणे बंद झालेले होते. परंतु आता अशा शेतकऱ्यांना पुन्हा एकदा संधी मिळाली असून त्यासंबंधी केंद्र सरकारने स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार बघितले तर अशा शेतकऱ्यांनी कागदपत्रे पुन्हा व्हेरीफाय केले तर त्यांना 12व्या हप्त्यापासून ते 20व्या हप्त्यापर्यंतची संपूर्ण रक्कम म्हणजेच एकूण 18,000 रुपये एकाच वेळी बँक खात्यात जमा होणे शक्य होणार आहे. या योजनेत कशा पद्धतीने करण्यात आले होते बदल? जर PM किसान योजनेमध्ये करण्यात आलेले बदल जर बघितले तर ते प्रामुख्याने आधार सीडिंग, e-KYC, जमीन नोंदणी लिंक करणे आणि आधार आधारित पेमेंट सिस्टीम यांच्याशी निगडीत आहेत. हे नियम पाळले न गेल्यामुळेच बऱ्याच शेतकऱ्यांचे हप्ते थांबवण्यात आलेले होते. हप्तानिहाय बदल पाहिले तर 12वा हप्ता मिळवण्याकरता शेतकऱ्यांना जमीन नोंदणी लिंक करणे आवश्यक करण्यात आलेले होते. 13व्या हप्त्यासाठी आधार आधारित पेमेंट सिस्टम लागू करण्यात आली व 15व्या हप्त्यासाठी e-KYC अनिवार्य करण्यात आलेली होती. या बदलामुळे अनेक राज्यात व्हेरिफिकेशन प्रक्रिया उशिरा झाली व त्यामुळे देखील अनेक शेतकऱ्यांचे हप्ते मिळू शकले नाहीत. कृषी राज्यमंत्र्यांनी काय माहिती दिली ते पाहूया. यामध्ये कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी सांगितले की आता ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक सर्व दस्तऐवज पूर्ण केले त्यांना थांबलेले हप्ते एकत्र मिळतील. म्हणजेच 12व्या हप्त्यापासून जे बदल करण्यात आले होते तेव्हापासून ते 20व्या हप्त्यापर्यंतची एकूण 18,000 रुपयापर्यंतची रक्कम एकाच वेळी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांनी PM किसान पोर्टलवर जाऊन त्या ठिकाणी लॉग इन करून e-KYC पूर्ण करणे, आधार व बँक खाते लिंक करणे आणि जमीन नोंदी अपडेट करणे व त्यासोबतच आवश्यक ओळखपत्रांची पडताळणी करून घेणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.